मी खरंच सांगतोय खरं, अगदी मनापासून सांगतोय खरं. मी खरंच सांगतोय खरं, ठेवा विश्वास माझ्यावर. मी खरंच सांगतोय खरं, ठेवा विश्वास माझ्यावर. जसे घरातले देवघर तसे हे कॉलेज वराडकर. जसे घरातले देवघर तसे हे कॉलेज वराडकर. मी खरंच सांगतोय खरं, ठेवा विश्वास माझ्यावर. जसे घरातले देवघर तसे हे कॉलेज वराडकर. जसे घरातले देवघर असे हे कॉलेज वराडकर. खरंच मी मोठा आहे भाग्यवान, खरंच मी मोठा आहे भाग्यवान. शिकलो इथे त्याचा आहे अभिमान. काव्य माझे इथे बहरले छान, या कॉलेजमुळे आज मिळतोय मान. किती वाटतंय तेव्हा बर, किती वाटायचं तेव्हा बर, किती वाटायचं तेव्हा बर. जेव्हा थाप मिळते पाठीवर, किती वाटायचं तेव्हा मळ बर. थाप मिळते पाठीवर. जसे घरातले देवघर असे हे कॉलेज वराडकर. जसे घरातले देवघर असे हे कॉलेज वराडकर. या कॉलेजने मला भरभरून दिले, या कॉलेजने मला भरभरून दिले. जीवन माझे सारे बदलून गेले. वेळोवेळी माझे कौतुक केले, वेळोवेळी माझे कौतुक केले. त्या कौतुकाने जीवन समृद्ध झाले. नसतो बोललो कधी माईकवर, नसतो बोललो कधी माईकवर, नसती गेली हाताची ती थरथर. नसतो बोललो कधी माईकवर, नसती गेली हाताची ती थरथर. जसे घरातले देवघर तसे हे कॉलेज वराडकर. ही वास्तू आहे आम्हा देवळा समान, कॉलेजची वास्तू ही वास्तू आहे आम्हा देवळा समान. या गुरुजनांचे हृदयात स्थान. आला भरून उर हा आनंदान, कवी कृष्ण आज गातो गुणगान. आहे स्वर्गाहुनी सुंदर, आहे स्वर्गाहुनी सुंदर माझ्या ह्या कॉलेजचा हा परिसर. आहे स्वर्गाहुनी सुंदर माझ्या कॉलेजचा हा परिसर. जसे घरातले देवघर तसे हे कॉलेज वराडकर. मी खरंच सांगतोय खरं, मी खरंच सांगतोय खरं, विश्वास ठेवा माझ्यावर. जसे घरातले देवघर असे हे कॉलेज वराडकर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी परत मॅडमचे आभार व्यक्त करतो.